Audio Jungle.
Good evening. आम्ही आता चाललो आहे सिक्कीम. तर आमचा टूर 7 दिवसांचा आहे. तर मी, श्रुती, यश, पिया आम्ही चाललो आहे मस्त. आता 7 वाजले. आम्ही आता एअरपोर्टला जाऊ. इथून गाडी केली आहे आणि तिथून मग सिक्कीमला जाऊ. तर तुम्हाला सिक्कीमची टूर कशी होते ते चला. आत्ताच एअरपोर्टला आलो आहे आम्ही आणि आता बॅग देतोय. चला. मी याची किती हेल्प केली आहे?
दादाचे.
काय?
10 किलो आहे.
आमचं आता प्लेन आहे 2:45ला आणि आता वाजले 1:35. भरपूर वेळ थांबायचं आहे. आता विमानात चाललोय आम्ही. काय? आता आम्ही हैदराबादला आलोय आणि हैदराबादहून आता 8 वाजता आमचं प्लेन आहे सिक्कीमला जायला. चला.
ओके, फायनली आता हैदराबाद एअरपोर्टवरती पोचलोय.
किचन.
जायचं बगदोरा एअरपोर्ट आहे. घेतली फ्लाईट मुंबई एअरपोर्टवरून, पोहोचलो हैदराबादवर.
कनेक्टिंग.
कनेक्टिंग फ्लाईट आहे, पण मग कुठल्या कुठे इंडिया मॅप फिरतोय. पण छान आहे हैदराबाद एअरपोर्ट, खूप डेव्हलप्ड, एकदम मस्त वाटतंय. बघू, भरपूर टाईम आहे, फिरू, मजा करू.
Good morning. आता हैदराबादला थोडं वेट केल्यानंतर, साधारण थोडा नाही, 4 तास हॉल्ट होता. त्यानंतर आता बागडोगराला आमचं विमान चाललंय. चला, आता आपली टूर सुरू होईल इथून पुढे.
हे आहे बागडोगरा एअरपोर्ट. छोटं एअरपोर्ट आहे आणि सैनिकी एअरपोर्ट आहे. तर आता आम्ही बागडोगराहून गँगटोकला जातोय आणि दादा आलाय आम्हाला घ्यायला. तर गँगटोक इथून साधारण 125 किलोमीटर आहे, पण जायला 4 तास लागतात. मस्त आता आम्ही इथे एक संता बंता म्हणून हॉटेल आहे, खूपच छान जेवण होतं. आता जेवण केलं, आता मस्त प्रवास करायचा आहे 4 तास. चला. गरम आहे का? काय रे, coffee?
With this beautiful view.
Beautiful view आहे पण
काय बरं, काय कमी कॉफी?
माझ्या हाताचं
हो.
इन्वेस्टिंग में कैसे बदलाव है, एक तरीका है का वो क्रेडिट कार्ड। ये जो एक ऐसा क्रेडिट कार्ड है जो हर ट्रांजैक्शन पर आपको 1% देता है। क्रेडिट को डायरेक्ट 2% ऐसा ऐप है जिसकी आपको आसान होती है और स्टार्टअप पर ये देता है 5% यील्ड। तो
हे आमचं हॉटेल आहे. आत्ता चालू आम्ही the maple residency. हा असा आमचा रूम आहे. वा, मस्त व्ह्यू आहे. हो.
ते आता
डिनर
पहिले सूप घेणार आहे का?
बघू काय, अजून मेन्यू नाही बघ.
बर, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला ब्लॉग. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग लवकरच येईल.
इम्पॉसिबल.
Good night.
Aadhaar number तो आपका है.